Welcome in the woods again. पेमगिरीच्या महाकाय वटवृक्षाखाली आपलं सगळ्यांचं स्वागत. इथे फोटो काढण्यासारखे प्रचंड स्पॉट आहेत. जिथे जिथे जमेल तिथे तिथे आम्ही फोटो आणि व्हिडिओ काढत होतो. त्यानंतर आम्ही डब्बा पार्टी केली. जेवण झाल्यानंतर परत आम्ही कामाला लागलो. आणि हे आजी नाती बघा कुठे बसलेत जाऊन. आणि आजी नातींचं कन्व्हर्सेशन सुरू होतं की इथे वाघोबा येऊन बसतो, ही वाघोबाची बसायची जागा आहे. आणि आनंदी म्हणत होती, ही अच्छा, म्हणजे आपण वाघोबाच्या जागेवर आहोत, असं यांचं सुरू होतं. आणि ते करून मग हे डोंगराजवळ गेले, डोंगराजवळ फोटो काढले. डॅडींचं फोटो सेशन, मम्माचं फोटो सेशन, मावशीचं फोटो सेशन, असे सगळे पोटभर फोटो काढले. आणि ही जागाच इतकी सुंदर आहे ना की वर बघा, खाली बघा, आजूबाजूला बघा, निसर्गाच्या अगदी जवळ गेल्यासारखं वाटतं. आणि असे असंख्य फोटो आम्ही इथे काढले. आणि मग आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. मावळत्या सूर्याला रामराम करून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो.